Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कातरखटाव शिंगाडवाडी इथं विविध विकास कामांचं सोनियाताई गोरेंच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून कातरखटाव शिंगाडवाडी, तालुका खटाव इथं झालेल्या कोट्यावधी रुपये निधीच्या विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्या, श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया जयकुमार गोरे वहिनी साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिंगाडवाडी व कातरखटाव ग्रामस्थांच्या वतीनं सौ सोनिया गोरे यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून झालेल्या कातरखटाव इथं शिंगाडवाडी पाणीपुरवठा विहीर 5 लक्ष रुपये निधी, कातरखटाव ते शिंगाडवाडी पाणीपुरवठा पाईपलाईन 20 लक्ष रुपये निधी, शिंगाडवाडी पाणीपुरवठा टाकी जलकुंभ 10 लक्ष रुपये, श्रीनाथ नगर व इतरत्र अंतर्गत पाणीपुरवठा पाईपलाईन 10 लक्ष रुपये, शिंगाडवाडी पाणीपुरवठा विहिरीजवळ पंप हाऊस 4 लक्ष रुपये, श्रीनाथ नगर नवीन पाणी शुद्धीकरण मशीन ॲक्वा 2 लक्ष रुपये, शिंगाडवाडी बस स्टँडपासून डांबरीकरण रस्ता 25 लक्ष रुपये, श्रीनाथ मस्कोबा मंदिर शिंगाडवाडी सभामंडप 6 लक्ष रुपये, श्रीनाथ मस्कोबा मंदिर श्रीनाथ सभामंडप 5 लक्ष रुपये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगाडवाडी दोन वर्ग पूर्ण डिजिटल 2,20,000 रुपये, शिंगाडवाडी येथील अंगणवाडी पूर्ण डिजिटल व नवीन फरशी बसवणे 3 लाख रुपये, सौर ऊर्जेवरील लाईट्स व संपूर्ण भैरवनाथ वार्डमध्ये 5 लक्ष रुपये, हायमास्ट पोल शिंगाडवाडी श्रीनाथनगर शहरातील वस्ती, बागल वस्ती, काचकीमळा, देवापुरे वस्ती 2 लक्ष रुपये, बसायचे बाकडी शिंगाडवाडी श्रीनाथनगर महिपानाना वस्ती, काचकीमळा, देवापुरे वस्ती व इतरत्र 80,000 रुपये आदी विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, खटाव तालुका भाजपा माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, सरपंच विजय बागल, माजी उपसभापती नाना पुजारी, ॲडव्होकेट नितीन शिंगाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रमिला शिंगाडे, रामभाऊ पाटील, सुशील तरटे, सचिन शिंगाडे, हिंदूराव बोडके, दिगंबर बागल, श्रीमंत शिंगाडे, प्रकाश शिंगाडे, अंकुश शिंगाडे, विलास शिंगाडे, रमेश शिंगाडे यांच्यासह आदी ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.